नमस्कार मित्रांनो, ही घटना आहे उत्तर प्रदेश येथील बरेलीमधील. दिनांक 2 सप्टेंबर 2019 रोजी एक महिला धावत धावत पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि तेथील पोलीस अधिकाऱ्याला म्हणाली की माझ्या छोट्या मुलीला अजय उर्फ राघव याने जबरदस्तीने कुठेतरी घेऊन गेला आहे. त्या पोलीस अधिकाऱ्याला बोलते वेळेस ती महिला म्हणाली की माझी मोठी मुलगी आणि अजय सोबतच कामाला आहेत, त्यामुळे अजय कधीमधी आमच्या घरी येत असत. 29 ऑगस्ट 2019 रोजी मी आणि माझी मोठी मुलगी कुठेतरी बाहेर गेलो असताना अजय आमच्या घरी आला आणि माझ्या छोट्या मुलीला जबरदस्तीने कुठेतरी घेऊन गेला. त्या महिलेचे पूर्ण बोलणे ऐकून घेऊन सने तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी अजयवरती IPC section 363 अंतर्गत अपहरणचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी अजयला आणि त्या मुलीला शोधून काढले. तेथील पोलिसांनी त्यांना पकडले आणि पकडून सने त्या मुलीचे स्टेटमेंट घेण्यासाठी तिला CRPCचे सेक्शन 164 नुसार मॅजिस्ट्रेट समोर हजर करण्यात आले. मॅजिस्ट्रेट समोर स्टेटमेंट देते वेळेस त्या मुलींनी असे म्हणाले की अजयने तिला जबरदस्तीने दिल्लीमध्ये घेऊन गेला होता आणि तेथे नेऊन सने तिला नशेचे पदार्थ खाऊ घातले आणि तिला मारहाणही केली आणि त्यानंतर तिच्यावरती दुष्कर्मही केले. हे स्टेटमेंट ऐकून घेताच तेथील पोलिसांनी FRIमध्ये जे आहे पॉक्सो प्लस रेप प्लस मारहाणीचे गुन्हे दाखल केले. त्यानंतर जे आहे ती चार्जशीट कोर्टामध्ये दाखल करण्यात आली. तर कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर हे प्रकरण कोर्टामध्ये गेले. या गोष्टीला बघत बघत 4 वर्ष झाले. 4 वर्ष झाले, त्यानंतर त्या मुलीचे लग्नही झाले. बघता बघता या गोष्टीला 4 वर्ष पूर्ण झाले आणि मागील 4 वर्षापासून अजय जो आहे तो जेलमध्येच होता. आता कोर्टाची तारीख आली. त्यानंतर ती मुलगी कोर्टामध्ये आली. त्या मुलीसोबत तिचा नवराही होता. त्यानंतर कोर्टामध्ये स्टेटमेंट देते वेळेस ती मुलगी म्हणाली की अजयने मला कुठेही नेले नव्हते, मी त्याच्यासोबत माझ्या मर्जीने गेले होते, कारण की माझं त्याच्यावर प्रेम होतं. हे ऐकून घेऊन सने तेथील कोर्टाने त्या मुलीला विचारले की तुम्ही होशमध्ये तर आहात ना, कारण तुम्ही मॅजिस्ट्रेट समोर वेगळं स्टेटमेंट दिलं आहे आणि आता इथे वेगळं स्टेटमेंट देत आहे. हे स्टेटमेंट तिने तेथील अप्पर सेशन जज 14 श्री ऑनरेबल ज्ञानेंद्र त्रिपाठी यांच्यासमोर दिले आहे. त्या महिलेचे स्टेटमेंट ऐकून घेताच कोर्टाने जे आहे ते पोलिसांना आदेश दिले की अजयला निर्दोष मुक्त करावे आणि त्यानंतर त्यांनी त्या महिलेच्या विरोधात IPC section 195 नुसार गुन्हा दाखल केला आणि त्या महिलेला जे आहे ती 4 वर्ष 6 महिने आणि 8 दिवसाची सजा सुनावण्यात आली. त्यामध्ये त्यांनी असं सांगितले की अजय जर बाहेर असता तर त्याने 2,88,822 रुपये कमवले असते आणि त्यांनी त्या महिलेला त्याला 2,88,822 रुपये देण्यास सांगितले. जर त्या महिलेने अजयला 2,88,822 रुपये नाही दिले तर तिला अतिरिक्त 6 महिने जेल होणार. मित्रांनो, भारताच्या इतिहासातील युनिक जजमेंट म्हणून या जजमेंटकडे बघितलं जाते. यावरती तुमचा काय विचार आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.